नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. भाविक वारकरी मंडळाचं नऊ मार्चला सांगोला इथं राज्यस्तरीय वारकरी संमेलन. भाविक वारकरी मंडळ यांच्या माध्यमातून श्री संत नामदेव महाराज सोळावे वंशज हरिभक्तपरायण माधव महाराज नामदास पंढरपूर यांच्या अध्यक्षतेखाली व सुधाकर इंगळे महाराज राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृती भवन, अंबिका मंदिर चौक, तहसील कार्यालय, सांगोला, जिल्हा सोलापूर इथं राज्यस्तरीय वारकरी संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. हरिभक्तपरायण निरंजननाथ योगीजी महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थान आळंदी प्रमुख विश्वस्त हे प्र प्रथम सत्राचे अध्यक्ष व प्रमुख अतिथी हरिभक्तपरायण श्री गुरु गोपाळ अण्णा वासाकर महाराज, हरिभक्तपरायण भागवत चौरे महाराज राष्ट्रीय उपाध्यक्ष, हरिभक्तपरायण अक्षय भोसले महाराज प्रदेश अध्यक्ष आध्यात्मिक आघाडी शिवसेना, आचार्य तुषार भोसले प्रदेश अध्यक्ष आध्यात्मिक आघाडी भाजपा, माननीय बाबासाहेब देशमुख आमदार, माननीय समाधानदादा आवताडे आमदार, माननीय दीपक आबा साळुंखे माजी आमदार, शहाजी बापू पाटील माजी आमदार, चेतनसिंह केदार सावंत जिल्हाध्यक्ष भाजपा, राजा माने संस्थापक अध्यक्ष डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र, संतोष कनसे तहसीलदार सांगोला, डॉक्टर सुधीर गवळी मुख्याधिकारी सांगोला नगर परिषद सांगोला, भीमराव खंदाळे पोलीस निरीक्षक सांगोला हे असणार आहेत. राष्ट्रीय अध्यक्ष सुधाकर इंगळे महाराज यांनी अधिक माहिती देताना म्हणाले की, सतीश भाऊ सावंत उपाध्यक्ष डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र, ज्योतिराम चांगभले प्रदेशाध्यक्ष यांनी पत्रकार परिषदेमध्ये केले. तसेच ज्ञानेश्वर माऊली भगरे जिल्हाध्यक्ष, बीरा बंडगर महाराज सह जिल्हा अध्यक्ष, अखिल भाविक वारकरी मंडळ सर्व पदाधिकारी हे परिश्रम घेत आहेत. या पत्रकार परिषदेसाठी बळीराम जांभळे राष्ट्रीय सचिव, ज्ञानेश्वर माऊली भगरे जिल्हाध्यक्ष पंढरपूर विभाग, महादेव दिवसे हे उपस्थित होते.
राष्ट्रीय वारकरी संमेलन भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून सांगोला शहरामध्ये येणाऱ्या नऊ मार्चला आपण घेत आहोत. साडेनऊ वाजता ग्रंथदिंडी आहे, दहा वाजता कार्यक्रमाचं उद्घाटन आहे. भक्त शिरोमणी नामदेव महाराजांचे वंशज माधव महाराज नामदास हे संमेलन अध्यक्ष आहेत व आळंदी देवस्थानचे प्रमुख विश्वस्त निरंजननाथ योगीजी हे प्रथम सत्र कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहे. आदरणीय हरिभक्तीपरायण गोपाळअण्णा वास्कर महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न होत असताना डॉक्टर बाबासाहेब देशमुख आमदार व समाधानदादा आवताडे आमदार यांचीही प्रमुख उपस्थिती आहे. राजा मानेसाहेब, भागवत चौरे महाराज, बळीराम नाना जांभळे महाराज ही केंद्रीय पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम संपन्न होत असताना महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील भाविक वारकरी मंडळाचे पदाधिकारी याला उपस्थित राहणार आहेत. याच्यामध्ये संत विचार, सामाजिक योगदान हे पहिल्या सत्राचा विषय असणार आहे आणि दुसऱ्या सत्रामध्ये वारकरी संघटन काळाची गरज यामध्ये महिला पदाधिकारी व सर्व जिल्ह्याचे अध्यक्ष यांचीही मनोगत यामध्ये केली जाणार आहेत व काळानुसार वारकरी परंपरेचे काही ठराव या संमेलनामध्ये घेतले जाणार आहेत. तेव्हा या संमेलनाला महाराष्ट्रातील सर्व वारकरी भाविकांनी उपस्थित राहावं ही विनंती मी आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करतोय.
कधी आणि कुठं हे संमेलन पार पडणार आहे?
नऊ मार्चला सांगोला शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृती भवन या ठिकाणी नऊ मार्चला संपन्न होणार आहे. प्रदेशाध्यक्ष ज्योतिराम चांगभले महाराज व ज्ञानेश्वर माऊली भगरे, जिल्हाध्यक्ष सह जिल्हाध्यक्ष बिरा बंडगर हे याचे प्रमुख परिश्रम आणि व्यवस्थापक असतील. सतीश भाऊ सावंत हे सुद्धा यामध्ये प्रमुख व्यवस्थापन पाहत आहेत.